नमस्कार मंडळी, मी AK Mehendi Artist by Komal. आज आपल्या चॅनलमध्ये मी काही पासले डिझाईन्स दाखवणार आहे. आजचा आपला क्लासचा 6वा दिवस आहे. याचा वापर आपण कोणतीही ब्रायडल मेहंदी, ट्रॅडिशनल मेहंदी आणि जास्ती करून अरेबिक मेहंदीमध्ये याचा वापर केला जातो. पासले म्हणजेच आंबा डिझाईन किंवा याला आपण कोयरी पॅटर्न असेही म्हणू शकतो. तर या क्लाससाठी तुम्हाला एक प्लेन पेपर हवा आहे. नॉर्मल तुम्ही झेरॉक्स पेपर वगैरे कोणतेही ड्रॉइंग बुकचा पेपर यूज करू शकता. ह्याच्यामध्ये बघा मी असे छान बॉक्सेस ड्रॉ करून घेतलेले आहे आणि तुम्हाला मेहंदीचं प्रॅक्टिस करण्यासाठी कोणताही कोन हवा आहे. तुम्ही कोणताही कोनने प्रॅक्टिस करा, पण प्रॅक्टिस खूप इम्पॉर्टंट आहे आणि सोबत तुमचा एक पेन असला पाहिजे किंवा पेन्सिलचा वापर करूनही तुम्ही ड्रॉ करू शकता. चला तर आपल्या क्लासला स्टार्ट करूयात. चला तर बघूया स्टेप बाय स्टेप कोयरी पॅटर्न्स. तर या कोयरी पॅटर्नसाठी पहिल्यांदा आपल्याला एक अधिक चिन्ह काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एक अधिक चिन्ह काढायचं आहे. चारी बाजूला हा इथं एक डॉट दिला आहे, इथे एक डॉट, इथे एक डॉट आणि इथे एक डॉट. हा डॉट चारी लाईनमध्ये बघा समांतर असला पाहिजे. ह्या डॉट्सला जॉईन करून एक हाफ सर्कल घेतला आहे. बघा एकदम हाफ सर्कल घ्यायचा आहे आणि ह्या लाईन टू हे लाईनचं अंतर आहे, इथून पुन्हा एक वरच्या साईडला डॉट, जेवढं इथं अंतर आहे तेवढंच इथे एक अंतर ठेवलं पाहिजे. आणि हा जो कर्व आहे हा पूर्णपणे वरच्या साईडला ह्या वरच्या लाईनला जॉईन करायचा आहे अशा पद्धतीने. आणि हा जो वरचा कर्व गेलेला आहे हाफ सर्कल, इथून प्रॉपर हाफ सर्कल इथपर्यंत आणायचा ह्या डॉटपर्यंत, आणि हा सर्कल आतल्या साईडला टर्न करून बाहेरच्या साईडला हा कर्व जॉईन करायचा अशा पद्धतीने. आता इथे मी खालच्या साईडला सरफेसला कोन उचलून हा आहे तो जॉईन करणार आहे. नेक्स्ट आपण पाहूयात सेम ॲज it is खालच्या साईडला एक हाफ सर्कल घ्यायचा आहे, अर्धवर्तुळ घ्यायचा आहे आणि हे अर्धवर्तुळ इथून आतल्या साईडला टर्न करून पुढच्या साईडला एक शेप द्यायचा आहे पॉइंटेड, आणि हा पॉइंटेड शेप जो आहे इथून कोन उचलून ह्या हाफ सर्कलला जॉईन करायचा आहे बघा, आणि इथून खालच्या साईडला हाफ सर्कल हा कंप्लीट करायचा. ओके, then त्यानंतरनं आपण जो शेप बघणार आहे या शेपला आपण पासले शेप किंवा कोयरीचे शेप म्हणतो. हे मोस्टली अरेबिक पॅटर्नमध्ये याचा वापर केला जातो, त्याच्यामुळे स्टेप बाय स्टेप माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. आता याच्या अपोजिट आपण ड्रॉ करायचा आहे. हा एकदा राईट साईडला आहे, आता लेफ्ट साईडला ड्रॉ करायचा आहे. पुन्हा खालच्या साईडला अर्धवर्तुळ बघा, आणि हा जो कर्व आहे वरच्या साईडला घेऊन जायचा आहे अशा पद्धतीने, आणि इथून आतल्या साईडला एक वळण द्यायचं आहे वेव लाईनमध्ये. आपण लाईन्सच्या प्रकारमध्ये बघा वेव लाईन बघितल्या होत्या त्या पद्धतीने, आणि ह्याला बाहेरून आउटलाईन करून घ्यायची आहे जाडवाली अशा पद्धतीने. आता आपण काय केले, फक्त अपोजिट साईडला एकमेकांना अपोजिट असे कोयरीचे शेप बघितलेले आहेत. आता कोयरीचा शेप इथे आता बघा, काही कोयरी शेप डायरेक्ट आपण नॉर्मल पॉइंटेड ड्रॉ केलेले आहेत. आता वरच्या साईडला ह्याला फक्त आपण असा स्पायरल चकलीचा आकार देऊन घेणार आहे. ओके, ह्याच्या अपोजिट हा काढलाय, ह्याच्या अपोजिट हा काढलाय. सेम आता काय करणार आहे आपण, इथे हाफ सर्कल काढलेला आहे आणि या हाफ सर्कलच्या पुढचा जो आहे ह्याचा सेंटर, ह्या सेंटरच्या लेफ्ट साईडचा जो पार्ट आहे हा, त्या लेफ्ट साईडच्या पार्टवर आतल्या साईडला एक कर्व घ्यायचा आहे आणि हा जो साईडचा जो शेप आहे त्याला आतल्या साईडला टर्न करून याला असा आपण स्पायरल शेप आणि डॉट ड्रॉ करणार आहे. तर इथे काय करायचं आहे आपल्याला, 3 आतल्या साईडला 3 वेळा 1 टाइम 2 टाइम असे कर्व घेऊन हे याला जॉईन करायचं आहे. बघा सेम अपोजिट डायरेक्शनला काढूयात, खालच्या साईडला कर्व, then त्यानंतर आत फर्स्ट जी लाईन आहे, आता आपण राईट साईडला बघितलं, आता आपण लेफ्ट साईडला बघत आहे. इथून आतल्या साईडला टर्न करून इथे स्पायरल डॉट 1 2 आणि 3 याला ही लाईन जॉईन करायची आहे अशा पद्धतीने. सेकंड बघणार आहे, जसं आपण हा स्ट्रेट काढला आहे, सरळ काढला आहे, आता आपण आडवा काढूयात. आडव्या पद्धतीने बघा सेम इथल्या साईडला आपण कर्व शेप, कोयरीचा आकार घेताना पहिल्यांदा खालचा शेप काढायचा आहे, त्यानंतर वरच्या साईडला जायचं आहे. आता इथे काय केलं मी, इथे पूर्णपणे कर्व, खालचा जो कर्व आहे तो पुढच्या साईडला आणायचा आहे, पेपरवर कोन चिटकून घ्यायचा आहे आणि हा शेप ड्रॉ करायचा आहे, मध्ये डॉट आणि बरोबर सेंटरला हा कर्व हाफ सर्कल बघा घेऊन आले आणि त्यानंतर ना आतल्या साईडला टर्न करायचा आणि हा इथे जॉईन करायचा. आता सेम याच्या अपोजिट इथून कर्व, ओके, इथून हा प्रॉपर हाफ सर्कल घेतला. आता हा वरच्या साईडला जाणार आणि इथे स्पायरलचा शेप अँड डॉट, then त्यानंतर ना इथून हा जो हाफ सर्कल आहे तो आतल्या साईडला टर्न करायचा, then हा वरच्या साईडला इथे जॉईन करायचा आणि ही जी लाईन आहे आपण सरफेसला चिटकून घेतलेली त्याच्या वरच्या साईडला एक लाईन ड्रॉ करायची. म्हणजे जेव्हा आपण वरनं लाईन ड्रॉ करतो तेव्हा प्रॉपर फिनिशिंगने हा शेप तयार होतो. आता आपण बघा दोन्ही अपोजिट साईडने हे ड्रॉ शेप केलेले आहेत. त्यानंतरनं खालच्या साईडला, आता हा वरच्या साईडला शेप होता, ह्याच्या अपोजिट साईडला खालच्या साईडला दाखवणार आहे आपण.
वरच्या साईडला एक अर्धवर्तुळ, then त्यानंतर ना पहिल्यांदा बघा मी फर्स्ट टर्न पण करून दाखवते दोन्ही साईडमध्ये आणि हा याला जॉईन केला. पहिल्यांदा काय करतोय आपण, पहिल्यांदा आपण स्टार्टिंग आपण ह्या कोयरी शेपने केलेले आहे. सेकंड कोयरीला आपण स्पायरल आणि डॉट दिलेला आहे. Then त्यानंतरनं याच्या अपोजिट हा शेप काढलेला आहे, याच्या अपोजिट हा शेप काढलेला आहे. आणि हे जे आहेत आडवे, हे जे आडवे आपण कोयरीचे शेप काढलेले आहेत त्याच्या अपोजिट हा काढलाय. आता याच्या अपोजिट दुसरा शेप काढताना सेम ॲज it is वरच्या साईडला अर्धवर्तुळ, बघा अर्धवर्तुळ हे खालच्या साईडला कर्व लाईन खालच्या साईडला ड्रॉ करायचे आहे आणि हा जो कर्व आहे तो आतल्या साईडला टर्न करून इथे पॉइंटेड करायचा आहे. इथे तुम्हाला हा पॉइंट आला पाहिजे, समजलं. त्यानंतर ना आपण जो बघणार आहे, पहिल्यांदा एक सरळ लाईन घ्यायची आणि या सरळ लाईनला पहिल्यांदा इथून बाहेरून फुगीर आकार घेऊन आतल्या साईडला टर्न करून स्पायरल द्यायचा आहे शेप. Then इथून डायरेक्ट कोन टच सरफेसला टच करून हा शेप ह्याला जॉईन करायचा आहे. याच्या अपोजिट आपण पाहूयात, इथून फर्स्ट लाईन पहिल्यांदा इथे एक असा फुगीर आकार घ्यायचा आहे, आतल्या साईडला इथे टर्न करून इथे स्पायरल अँड डॉट. आता इथून ह्या पॉईंटपासून स्टार्ट करायचं, लाईन उचलून घ्यायची आणि ह्या स्पायरलला टच करायचे. अशा पद्धतीने हा आपण ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता नेक्स्ट जो शेप आहे त्या शेपला थोडंसं वळण द्यायचं आहे. जसं आपण हा शेप काढला आहे तशा पद्धतीने हा शेप आपल्याला करायचा आहे. तर काय करायचं, पहिल्यांदा एक आडवी लाईन घ्यायची आहे. पहिल्यांदा इथून बाहेरून फुगीर आकार म्हणजे खालच्या साईडने असा हाफ सर्कल, बघा इथे हाफ सर्कल क्रिएट झाला. तर हाफ सर्कल ह्याला न जॉईन करता बाहेरच्या साईडला ही कर्व लाईन आणून इथे ड्रॉ करायची. Then इथून स्टार्ट करायचं ह्या सेंटरपर्यंत, इथे आतल्या साईडला पुन्हा हा सर्कल ह्याला जॉईन करायचा आहे. ओके, then इथून बाहेरच्या साईडला एक असा शेप, then इथून सुद्धा बाहेरच्या साईडला असा कर्व घेऊन इथे स्पायरलचा शेप, then त्यानंतर ना बरोबर सेंटरला काय करायचं आहे, एक लीफ पॅटर्न घ्यायचा आहे, लीफ पॅटर्न. आणि हे जे लास्ट एंडिंगचे पॉईंट आहेत ते या स्पायरलला जॉईन करायचे, या स्पायरल लाईनला जॉईन करायचे. बघा स्पायरल लाईनला जॉईन केलेले आहेत.
Then इथून पहिल्यांदा बाहेरून हा लाईन प्लस स्पायरल घ्यायचा आहे. हा 6 इंग्लिशमधला जो 6 आकडा आहे त्या पद्धतीने आपण काढलेला आहे. इथून सुद्धा ही बाहेरच्या साईडला लाईन आणि then बरोबर सेंटरला जिथं आपण लीफ पॅटर्न घेतला इथे फक्त आपण हा अर्धवर्तुळ घ्यायचा आहे असं. इथून ही लाईन स्पायरलला जॉईन करायची, तर इथून ही लाईन या शेपला जॉईन करायची. समजलं? अशा पद्धतीने हा शेप काढायचा आहे. आता जसं आपण ह्याला बघितलं आहे खालच्या साईडला वर्तुळ आपण काढून ड्रॉ केलेला आहे, तर ह्याच्या वरच्या साईडला इथे पॉइंटेड काढायचा आहे. इथे आपण पॉइंटेड शेप घेणार आहे. बघा इथे आपण पहिल्यांदा एक अँगल क्रिएट केला. या अँगल थ्रू आपण एक इथे कर्व लाईन दिली. आता ही जी फर्स्ट लाईन आहे ती आपण लाईन आणि कर्व लाईनमध्ये आपण स्पायरल ड्रॉ करणार आहे. तर इथून काय करायचं आहे, इथून आपण बाहेरच्या साईडला फुगीर आकार करून आपण ह्याला ही स्पायरलला लाईन जॉईन करायची आहे. समजतंय? Then त्यानंतर ना ह्याच्या अपोजिट लाईन पुन्हा एक अँगल क्रिएट करायचा बाहेरच्या साईडला. इथून आपण स्पायरल ड्रॉ केला आणि डॉट, then इथून लाईन अँगल आतल्या साईडला कर्व, पुन्हा बाहेरच्या साईडला कर्व घेऊन आपण ह्या स्पायरल लाईनला जॉईन केलेला आहे. बघा किती सुंदर असे हे कोयरीचे शेप दिसत आहेत. माझ्यासोबत तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर मला व्हॉट्सअपला किंवा माझ्यासोबत जर तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर आपला टेलिग्राम ग्रुप दिलेला आहे, त्या ग्रुपला जॉईन करा आणि तिथे तुमचं होमवर्क सेंड करा. आता इथं आपण जो शेप बघणार आहे याच्यामध्ये आपण ह्याला काही पिकॉक पॅटर्न शेप पण म्हणणार आहे. तर पुढच्या साईडला पहिल्यांदा एक लाईन घ्यायची आहे. लाईनच्या खालच्या भागात आपल्याला सेम अर्धवर्तुळ काढायचं आणि इथून आतल्या साईडला टर्न करून बाहेरच्या साईडला फुगीर आकार घ्यायचा आणि हा जो सर्कल कर्व लाईन आहे तो मागच्या साईडला जॉईन करायचा. हा आपला पिकॉक शेप आहे. काही आपण पिकॉक सेशनमध्ये बघणारच आहे, पण ह्याचा वापर केल्यानंतर ना तुम्हाला पिकॉक सेशन खूप इझी जाणार आहे. Same as it is line, खालच्या साईडला कर्व, then तुम्ही पाहू शकता हा कर्व आहे, वरच्या साईडला असा टर्न करायचा, बाहेरच्या साईडला असा फुगीर आकार घेऊन हा जो मागचा कर्व आहे तो ह्या फर्स्ट लाईनला जॉईन करायचा. इथे आपण असे ह्याची चोच पण दाखवू शकतो. बघा कसा पिकॉक पॅटर्न वाटतो आणि मध्ये असा डॉट द्यायचा.
हा झाला पिकॉक पॅटर्न. उद्या आपण या सगळ्या शेपचं फिलअप बघणार आहे, कसं फिलअप करायचं आहे डिटेलमध्ये हे सुद्धा मी तुम्हाला उद्या सांगणार आहे. तर आता काय, इथे सेंटर बरोबर बघा, मी कधीही वर्क करताना बरोबर सेंटर लाईनला करते. जेवढं आपण सेंटर लाईनला वर्क करू तेवढं आपलं परफेक्शन येतं. कोणत्याही मेहंदीमध्ये, कोणत्याही डिझाईनमध्ये सेंटर लाईन म्हणजेच बेस लाईन घेऊन काम करायचं आहे. इथे आपण हार्ट शेप घेणार आहे. जसं की आपण असा हार्ट काढतो तर असा उलटा हार्ट शेप काढून घेतलेला आहे मी. आणि इथून ही जी फर्स्ट लाईन आहे ही मागच्या साईडला, पुढून मागच्या साईडला अशी घेऊन जायची आहे आणि इथे एक स्पायरल ड्रॉ करायचा आहे. डॉट डॉट तुम्ही कंपल्सरी देऊ शकता. त्यानंतर ना हा जो पुढचा मागचा जो शेप आहे तो आतल्या साईडला टर्न करून ह्या शेपला जॉईन करायचा आहे. बघू शकता किती सुंदर आणि व्यवस्थित हा शेप आलेला आहे. आणि पहिली गोष्ट, जर तुमच्याकडे ऑर्गॅनिक मेहंदी कोन नसेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता आपल्या ऑर्गॅनिक मेहंदी कोन आणि त्यानेच तुम्ही प्रॅक्टिस केलं तर अशी तुम्हाला फिनिशिंग दिसणार आहे. बघा आता आपण 21 शेप काढून झालेले आहेत. आता आपण 22, 23, 24 खूप इम्पॉर्टंट शेप आहेत हे. आणि या शेप्सचे मोस्टली आपण अरेबिक पॅटर्नमध्ये ह्या सगळ्याचा वापर केल्यामुळं आता आपण 22 म्हणजे 22वा शेप बघणार आहे. आता या 22व्या शेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा एक सेंटर
बेस लाईन कंप्लीट झाल्यानंतर ना दोन्ही साईडने लाईन घेऊन आतल्या साईडला असा कर्व घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही मी कसं सेंटरवर वर्क करत आहे, सेम तसंच तुम्हाला माझ्यासोबत सेंटरवर वर्क करायचं आहे. त्याच्यामुळे तुमचे जे पॅटर्न्स आहेत, कोयरी म्हणा, कोणताही मेहंदीचा पॅटर्न तो इक्वल येतो. समांतर काढायचा आहे आपल्याला, त्याच्यामुळे सेंटर लाईन कंपल्सरी घेऊन ड्रॉ करायचा आहे. चला तर आता बघा हा जो 22वा शेप आहे तो कंप्लीट झालेला आहे. आता आपण 23वा शेप बघू. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा प्रत्येक कमेंट, प्रत्येक तुमचा रिस्पॉन्स माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. या शेपमध्ये आपल्याला बाहेरून कर्व घ्यायचे, जसं आपण आतमध्ये कर्व लाईन घेत होतो तसं बाहेरच्या साईडला ॲज अ ब्रॅकेट कंस जसं आपण काढतो तसं सेम एकमेकांना चिटकून फक्त दोघांमध्ये थोडंसं अंतर राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने आपले 23 कंप्लीट झालेले आहेत पासले. आता पासले किंवा कोयरी पॅटर्न हे जे आहेत त्याचा वापर इतका होतो की प्रत्येक ट्रॅडिशनल मेहंदीमध्ये कुठे ना कुठेतरी याचा वापर करावा लागतो. आता 24 जो आहे आपला लास्ट, त्याच्यासाठी बघा मी कशी वेव लाईन घेते. जसं आपण वेव लाईनमध्ये शिकलो होतो, जर तुम्ही प्रॅक्टिस नसेल केलं तर आपले पहिल्यापासून क्लासेस बघा आणि माझ्यासोबत तुम्ही जर पहिल्यापासून जर करत असाल तरच तुम्ही प्रॉपर मेहंदी आर्टिस्ट बनू शकताल. अशा पद्धतीने आपले आजचे 24 शेप्स कंप्लीट झालेले आहेत.
तर कसा वाटला आजचा मेहंदीचा क्लास? तर या क्लासमध्ये तुम्हाला छान असे पासली डिझाईन्स दाखवले आहेत आणि प्रॉपर डिटेल्समध्ये तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असा आपण हा क्लास ऑर्गनाईज केलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक क्लासमध्ये व्यवस्थित समजून घेऊन डिझाईन दाखवलेले आहेत. तर क्लासला पूर्ण कंप्लीट करा आणि माझ्यासोबत जर तुम्ही असं एक पेज पूर्णपणे सुंदर असं कंप्लीट केलं असेल तर इंस्टाग्राम किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला फॉलो करा आणि तिथे तुमचं होमवर्क पाठवा. मी तिथे तुमचं काही करेक्शन असेल तर ते करेल आणि प्रत्येक एक पॅटर्न तुम्ही ॲटलिस्ट 5 टाइम्स ड्रॉ केलं पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता आजचा आपला क्लास किती सुंदर असा झालेला आहे. तर काय चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल बटन क्लिक करायचं आहे आणि तुमच्या अशा फ्रेंड्सला ज्यांना खरंच क्लासची गरज आहे त्यांना असा फॉरवर्ड करा. हा Free Mehndi class आहे. तर या क्लासमध्ये तुम्हाला जितकं होईल तेवढं डिटेलमध्ये आणि प्रॉपर नॉलेज गायडन्स देण्याचा मी प्रयत्न करेल. चला तर आत्ता क्लासला इथंच एंड करते. Bye bye everyone.